बुलढाण्यामध्ये डेंग्यूचे तीस तर चिकनगुनियाचे बारा रुग्ण आढळलेत. तब्बल चव्वेचाळीस हजार चारशे त्र्याण्णव घरांमध्ये तुंबलेल्या पाण्यामुळे हे डास आढळलेत असं समजतंय. आरोग्य विभागाने या संदर्भात जनजागृती मोहीम सुद्धा आता सुरू केलेली आहे. मात्र फार गंभीर अवस्था अगदी पावसाच्या सुरुवातीलाच आहे असं म्हणावे लागेल. डेंग्यूचे तीस रुग्ण आढळले तर चिकनगुनियाचे बारा रुग्ण आढळले.
आता पावसाळा सुरू होत आहे. पावसाळ्यामुळे इकडे तिकडे पाणी साचणे आणि पाणी साचल्यामुळे त्याच्यात डासाळी निर्माण होणे आणि त्याच्यातून डास पैदास होणे, या गोष्टीमुळे डेंग्यू मलेरियाची ट्रान्समिशन ज्याला म्हणतो ते होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जसं आपल्याला सगळ्यांना सर्वश्रुतच आहे की डेंग्यू हा एक व्हायरल आजार आहे जो मच्छरामार्फत एका पर्सनकडून दुसऱ्या पर्सनकडे ट्रान्समिट होतो. ते जर आपल्याला टाळायचं असेल तर आपण सगळ्यांनी आठवड्यात एक कोरडा दिवस पाळणे, आपल्या छतावर जे काही कंटेनर्स पडलेले आहेत त्याच्यात पाणी जर साचलेलं असेल तर ते कंटेनर डिस्कार्ड करणे, टायरांमध्ये पाणी साचतं त्याच्यात पण डासाळ्यांची निर्मिती होते, त्या डासाळ्या निर्माण होऊ नये म्हणून ते टायरमध्ये पाणी साचू नये अशी व्यवस्था करणे आणि आपल्या गावातल्या नाल्या वाहत्या करणे, पाण्याचा निचरा करणे, ह्या सर्व गोष्टी जर केल्या तर मच्छराची पैदास कमी होईल आणि त्यामुळे जे ट्रान्समिशन आहे मलेरिया किंवा डेंग्यूचं ते सुद्धा कमी होईल.